श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 2025 स्पेशल संपूर्ण महाराष्ट्र दर्शन घडविणारा मोठा लांबलचक उखाणा पाहणार आहोत. चला तर मग या उखाण्याला सुरुवात करूया. खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तिथे नेहमी शिवाचा पहारा, तिथे नेहमी शिवाचा पहारा. कर्जतपासून कोकणपट्टीला भार लागला सारा, कल्याण कॅम्पात निर्वासी भरला सारा, घाटकोपरला बिजलीच्या तारा, दादरला नेहमी पोलिसांचा पहारा, क्रॉफर्ड मार्केटला रेल्वे धरा, राणीच्या बागेत विश्रांती करा, भायखळ्याला जाताना उतार लागला सारा, मार्केटच्या घड्याळात वाजला 12, चांभारकोठीत बोटी आल्या 13, बोटी बंदराला गाडीचा आगारा झाला, चौपाटीला सुटला मंजूळ वारा, मंजूळ वाऱ्यानं लागली की ओ झोप, मंजूळ वाऱ्यानं लागली की ओ झोप, आणि पोचलो की ओ चंद्रभागेच्या तीरी, पोचलो चंद्रभागेच्या तीरी. चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी. आता सांगा नाव काय फुकाचं हळदी कुंकू मोलाचं, नाव काय फुकाचं हळदी कुंकू मोलाचं. चंद्रभागेच्या तीरी नऊ नावा, चंद्रभागेच्या तीरी नऊ नावा, टिंबटिंबरावांनी नावेत बसवावं आणि देहू आळंदी फिरवावं.